हाय मम्मी, कशी आहेस? हाय कृतिका, कशी आहेस? मस्त आहेस ना? चला गाईस, आपण आलेलो आहे शिव मंदिरमध्ये. मंदिरमध्ये चाललोय मस्त एकदम झकास.
आज काय आहे सक्षम?
आज सोमवार आहे.
कुठल्या महिन्यातला?
श्रावण महिन्यातला.
इकडे पकड, थोडं स्टॉप कर.
तर नमस्कार गाईज, आज आहे श्रावणी सोमवार, पहिला सोमवार आहे आणि मी आलेले आहे चला मंदिरात, शंकराच्या मंदिरात आलेले आहे. आणि इथं छान असं मंदिर आहे, छोटंसंच आहे पण सुंदर छान आहे, मोकळं ढाकळाने मस्त आहे, खुलं खुलं एकदम. सो इथे आलेलो आहे मी, कृतिका आणि सक्षम. सक्षमला क्लासला पण जायचं होतं, म्हटलं त्याच साईडला तुझा क्लास आहे तर चल आपण मंदिरात पण जाऊ. आणि आम्ही चाललोच होतो तर त्यालाही घेऊन जायचंच होतं. सो इथे मी पूजा करायला सुरुवात केलेली आहे आणि खूपच ते भटजी ओरडत होते, काय माहिती त्यांना काय प्रॉब्लेम झाला होता, म्हणून मला इथं आवाज ओव्हर करावा लागला, माझा आवाज द्यायला लागला. सो मी इकडं पूजा करायला सुरुवात केलेली आहे. आता आमच्या इकडून मी गाडीवर गेलते, खूप लांबून गेलते, त्याच्यामुळे आहे ना आपलं ताट वगैरे करून नेता नाही आलं, सगळं पिशवीत बांधूनच घेऊन जायला लागलं. सो मग ते पिशवीत म्हटल्यावर सगळं सोडा व्यवस्थित, मग ते एक एक गोष्ट पूजेला हे करा, अर्पण करा. सो असं चाललं होतं माझं. छान अशी मी पूजा, पहिलं पाणी पिंडीवर पाणी घालून घेतलं, नंतर पंचामृत करून घेतलं होतं मी या पिशवीमध्ये, दही होतं त्याच्यातच मी पंचामृत केलं होतं. सो पंचामृत करून घेतलं, पिंडीवर वाहून घेतलं आणि नंतर परत पाणी एकदा वाहिलं. पाणी वाहून झाल्याच्यानंतर पहिलं तर मी आज तांदळाची शेवमोठ होती, तर मी तांदळाची शेवमोठ वाहिलेली आहे. 2-3 बेलाची पानं नेली होती, बेल पण इकडं आमच्या घराच्या इकडं झाडे, तर मी बेलाची पानं पण नेली होती घरूनच, सगळं घरूनच नेलं होतं, फक्त प्लेट करून नेता नाही आली मला. सो मी बेलाची पानं वाहिलेली आहे आणि मी अष्टगंध आहे आपला हा ऑरेंज कलरचा, सो मी हातावरती गंधगोळी अष्टगंधाची ती हातावर थोडीशी ती करून घेतली आणि पेंडीला अर्पण केलेली आहे, टीका लावलेला आहे. सो अशा प्रकारे मी पूजा करत आहे, स्वतःला पण लावून घेतली आणि दिवा वगैरे अगरबत्ती केलेली आहे. सो मी सेम मी जे केलं ते सगळं दोघांनी बघून पुढे सक्षम आणि कृतिका पण मस्त पूजा करत आहेत. सर्वांनी पुढे बघतच राहा. इकडे मी तेल डब्यात घेऊन गेली होती, तर दिवा काही नेला नव्हता. इथे दिवे वगैरे असतात मंदिरात, फक्त आपण तेल वात, कधी कधी वात नसते तर वात आणि तेल घेऊन जायचं असतं. तर मी तेल नेलं होतं, वात पण नेली होती, पण दिव्याला वात होती त्याच्यामुळं मग दिव्यात तेल टाकलं आणि दिवा लावून घेत होती.
अगरबत्तीनेच लावायचा प्रयत्न केला का वरती भटजी ना थोडेसे लई चिडलेले होते. त्यांनी मंदिरात आहे ना फॅन पण चालू ठेवला होता, तर दिवा लागतच नव्हता. काय माहिती आज भटजींना काय झालं होतं, फारच वैतागलेले होते. सो मी खूप प्रयत्न करून पण दिवा लागतच नव्हता. शेवटी थोडा वेळ लागला आणि तो विझला पण लगेच. मग मी पूजा केली आणि कृतिकांना सक्षमला दिली पूजा करायला. बघूया पुढे कंटिन्यू तुम्ही बघत राहा. माचीस शोधलं पण माचीस नाही भेटले. <laughs> बघू शकता तुम्ही, छत्रपती मी पण आहे. सो अशा प्रकारे मी पूजा करून घेतली आहे, दीप वगैरे दाखवून घेतला. आपले भोले बाबा खूपच भोळे आहेत, ते खूपच भक्तांवर दया दाखवतात लगेच. काही चुकत असेल तर क्षमाही करतात. आणि श्रावण महिन्यातले आपले काय बोलतात सगळी जबाबदारी पृथ्वीची आहे ना शंकर महाराजांवर आलेली असते, म्हणजे बम बम भोले बाबांवर आलेली असते. तर सर्वांनी त्यांना, ते खूपच भोळ्या स्वभावाचे असल्यामुळे सर्वजण त्यांची पूजा अर्चना करून त्यांना प्रसन्न घेण्यात आहे ना, त्यांना इम्प्रेस करण्यात व्यस्त झालेत. पूर्ण महिनाभर त्यांची स्तुती पाठ भजन कीर्तन पूजा करून आहे ना त्यांना प्रसन्न करून घेता येतं. अशा प्रकारे इथे पूजा चालू आहे. कृतिका करते आता पूजा. तर मी पहिल्यांदा केली म्हणजे आपल्या मुलांना माहीत पडेल की पूजा कसं करायचं. <laughs> पिशवीत नेलं होतं ते पंचामृत करून, त्याच्यामुळं ते टाकायला जरा पोरांना अवघड जात होतं. तर सेम सेम मी करते तशी पूजा कृतिका पण करते, सेम सक्षमही पूजा करतोय तशीच सेम टू सेम. सो 7 मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे मी, पण त्याच्यात मी आता काय काय बोलू. हा मुलगा उगाचच मध्ये मध्ये करत होता, त्याला काय वाटत होतं त्याचंच त्याला माहिती. त्याला माहिती आहे मी इकडे व्हिडिओ बनवते, तरी मध्ये मध्ये येऊन येऊन तो पण पूजा करत होता. <laughs> बघितलं का, हटतच नव्हता तो. दर हे श्रावण महिन्याचं असतं का प्रत्येक सोमवारी वेगळी मूठ असते. कधी जवस असतात, कधी तीळ असतात, काळे तीळ, आणि कधी तांदूळ असतात. अजून काय असतं माझ्या लक्षात नाही, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगाल मी की आपला रील किंवा व्हिडिओ नक्कीच येत राहील दर सोमवारी. सो मी दर सोमवारी मंदिरात जाईल आणि असा छान छान व्हिडिओ बनवेल. तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक फॉलो सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओ शेअर पण करा. आता आपला सक्षम आलेला आहे, तर पूजा करतोय आणि त्याचं म्हणणं आहे की बघा त्याची पाणी पिंडीवर पाणी घालायची पद्धत बघा कशी आहे, तो वेगळ्याच पद्धतीने करत असतो.
काही त्याच्यावर ठेवला, चुकीचं केलं. आणि काय थेंब मोजून नाही टाकायचे, पटापट टाक.
तर मी हे थोडंसं पंचामृत किंवा आपलं पिंडीवर वाहिलेलं ते अमृत आहे ना, पाणी आहे ना, ते मी पूजा केलेलं थोडंसं घरी आणलं होतं. त्याचं मी एक रीलमध्ये ऐकलं होतं, ते मी आता व्हिडिओमध्ये नाही सांगत, पण त्याचं एक कारण होतं. पिंडीवर वाहिलेलं आपण दूध, दही, तूप, जे पंचामृत अमृतात स्वरूपात आपण जे पिंडीवर अर्पण करतो, पाणी, फुलं, त्याचं हे जल बाहेर येतं ना पिंडीवरून, ते घरी घेऊन यायचं असतं आणि त्याची एक प्रक्रिया करायची असते, जी आपल्या तब्येतीसाठी किंवा घराच्या याच्यासाठी चांगली असते. ते पण मी केलंच. श्रावण महिन्याचा सोमवार होतं, लक बाय चान्स मी पण मंदिरात गेले. तसं काय माझं मंदिरात जायचं नक्की नव्हतं, पण होता टाईम. टाईम तर असतोच, काढल्यावर काय टाईम असतोच, पण माझं नसतं तेवढं का मी जाईलच करलच. माझ्या मनावर असतं, आलं मनात का केलं. मग मला लगेच ती एक मी रील बघितली होती, ती आठवली आणि मी पण तांब्यामध्ये जल घेऊन आले पिंडीवरचं आणि त्याच्याबद्दल मी एक गोष्ट केली जी मला बघूया काय रिझल्ट देते. नक्कीच मी ती शेअर करेल पुढच्या वेळेस की मला त्याचा काय असर झाला आहे, किती उपाय झाला आहे. आणि अपाय तर नाही होणार, कारण आपण पूजा केली.